हॅलो सगळ्यांना नमस्कार. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते आहे आणि आजपासून थोडं वेगळं पण खास सुरू करते. आजपासून तुम्हाला इथे मेहंदी शिकायला मिळणार आहे, ते पण अगदी सुरुवातीपासून. मी स्वतः मेहंदी आर्टिस्ट आहे आणि ही कला मी इथून शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा शिकू शकाल. आणि हो, ब्लॉग पण येत येतच राहणार, त्यामुळे काहीही मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मेहंदी पावडर आहे, ही साखर आहे, हे लिंबू पाणी आहे, पाणी आहे. मी एक बाउल घेतला आहे मेहंदी मिक्स करायला, स्पून आहे आणि हे आहे मेहंदी ऑइल, ह्याला म्हणतात युकलिप्टस ऑइल. ओके, तर हे असं येलो असतं, ठीक आहे. तर हे मेहंदी प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला माझ्याकडे सुद्धा मिळेल. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा इंस्टाग्राम I D दिलेला आहे, तर तिकडे तुम्ही मला डी एम करू शकता. तर हे ऑइल, मेहंदी पावडर आणि कोन बनवण्यासाठी आणखी वेगवेगळे मेहंदीसाठी जे साहित्य लागतात ते तुम्हाला तिथे मिळतील, ठीक आहे. तर आता मी इथे मेहंदी पावडर घेते आहे. तर मी इकडे तीन चमचे मेहंदी पावडर घेतली आहे आणि साखरसुद्धा मी मेहंदीच्या क्वांटिटीपेक्षा कमी, म्हणजे आता इथे मी फक्त दीड चमचा साखर टाकणार आहे. ओके, आणि हे लिंबू पाणी, आणि पाणी तुम तुम्ही आधी कमी कमीच टाका, म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सी सम समजेल की किती पातळ हवे, किती जाड हवे. आणि हे असं मिक्स करायचं आहे. ऑइल आपण नंतर टाकूया, मेहंदी ऑइल. थोडंसं पाणी टाकून आधी त्याला त्याची थोडी पेस्ट बनवूया आणि मग थोड्या वेळाने ऑइल टाकूया. तर इथे मी आता पेस्ट बनवली आहे ही, तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये आपण ऑइल मिक्स करूया, तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये ऑइल मिक्स करूया. तर आपण दोन तीन चमचे मेहंदी घेतली होती, तर मी इथे तीन चमचे ऑइल टाकते. ठीक आहे, तुम्हाला जर थोडं जास्त गडद रंग हवा असेल तर मग तुम्ही टाकू शकता थोडासा अ-, अर-, अर्धा चम-, चमचा वगैरे. पण काय होतं ना, कधी कधी ना मेहंदीला ना जर जास्त ऑइल झालं ना तर मेहंदीला, अ, थोड्या वेळाने किंवा जेव्हा जेवढ्या वेळ आपण मेहंदी भिजवत ठेवू त्याच्यानंतर त्याला ना ऑइल सुटतं, म्हणून मेहंदी, अ, पेक्षा थोडंसं ऑइल कमी टाका, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं मेहंदीमध्ये. मेहंदी अशी भिजवायची आहे ना की ह्याच्यामध्ये हे तुम्हाला गड-, गड्डे गड्डे दिसत आहेत हे नाही राहिले पाहिजेत. बघा आता पाणी तर बरोबर आहे, मेहंदी पण थोडी चमच्यामधून खाली पडते. ठीक आहे, ह्याला आपण, अ, सहा ते आठ तास भिजवत ठेवणार आहोत. ठीक आहे, ही मेहंदी आता आपण, अ, ॲक्च्युली सहा ते आठ तास आपण भिजवत ठेवू, ठेवूया. हम्म, त्याच्यानंतर ह्या, त्याचा कलर ऑलमोस्ट असा येणार आहे. ओके, तुम्ही बारा तास पण भिजवून ठेवू शकता, म्हणजे तुम्ही रात्री भिजवा आणि मग मॉर्निंगला ती यूज करा. आणि त्याच्यानंतर भिजवल्यानंतर पण दुसऱ्या दिवशी आपण त्याची कन्सिस्टन्सी पहिले चेक करायची आहे की फ्लो बरोबर येतोय का वगैरे. आता मेहंदी तर आपली झाली आहे भिजवून ऑलमोस्ट. ठीक आहे, आता ही आपण सहा ते आठ तास भिजवत ठेवायची आहे. ठीक आहे, आणि मग आपण उद्या बघूया की कोन कसा बनवायचा आणि ही भिजवलेली मेहंदी कोनमध्ये आपण कशी टाकायची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा कोन कसा रेडी करायचा. ब्रायडल कोनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्रायडल कोन आणि हा नॉर्मल कोन ह्याच्यामध्ये काय फरक असतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, ओके. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.